नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्सचं stitching दाखवणार आहे आणि पफ जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो आहे तसा अगदी छान येतो. बऱ्याच जणांना वाटतं की फोर टक्समध्ये पफ येत नाही, कटोरीतच पफ आपल्याला छान मिळतो, तर तसं काही नाही आहे. फोर टक्समध्ये सुद्धा छान असा पफ आपल्याला मिळतो. जर तुम्हाला प्रिन्सेस कट आवडत नसेल तर तुम्ही फोर टक्ससुद्धा इथे शिवू शकतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला stitching दाखवलेलं आहे. याच फोर टक्सचं cutting जर तुम्हाला बघायचं असेल तर या आधीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागेल, त्याची लिंक तुम्हाला आय बटनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्व अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून घेतलेले आहे आणि फ्रंटचे चारही टक्स मी शिवून घेतलेले आहेत. आधी फ्रंट आपल्याला संपूर्ण करून घ्यायचा आहे. तर मी आधी योगपट्टी लावून घेणार आहे. योगपट्टी मी नेहमी डबल लावते, अस्तर आणि ह्याची, म्हणजे ही योगपट्टी मी अस्तर लावून घेतलेली आहे आणि अजून एक अस्तर ही इथे लावून घेतली आणि ही अस्तरची सुद्धा इकडे आपल्याला लावून घ्यायची आहे. इथे पाव इंच आपल्याला असं स्ट्रेट करून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो भाग असा दिसतोय तो आपल्याला स्ट्रेट करून घ्यायचा आहे. तर हे डाव्या बाजूला हुक आणि उजव्या बाजूला आहे आय.
ही जवळपास सव्वा इंचाची डबल पट्टी आहे. मी नेहमी हाताचीच आय करते, त्यामुळे संपूर्ण blouse झाल्यावर मी हाताची आय करणार आहे. पुढचा भाग रेडी आहे. हा मागचा भाग ठेवून शोल्डर जॉईन करणार. पाव इंच मार्जिन ठेवले तेवढंच इथे घ्यायचं आहे आपल्याला. तर अर्धा इंच ठेवलं असेल तर तुम्ही तेवढं घ्यायचं आहे शिवताना सुद्धा. बाही जोडून घ्यायची. हा फ्रंट आहे, सॉरी मिडल आहे बाहीचा. ही जी शोल्डरची शिलाई आहे ती बॅक साईडला ठेवायची आणि हे मिडलला ठेवायचं. शोल्डरची शिलाई आणि हा बाहीचा मध्यभाग मॅच करायचा आणि शिवून घ्यायचं. थोडीशी बाही एक्स्ट्रा ठेवली होती ती कट करून घ्यायची आहे. आता इथे मिडल होता बघा, थोडं एक्स्ट्रा ठेवलं होतं आपण. इथे दंडघेर आहे सात, सातच्या बाहेर दोन इंच शिलाई मार्जिन. तर एवढं हे एक्स्ट्रा ठेवलेलं होतं, तर जे एक्स्ट्रा आहे ते कट करूया आपण थोड्या वेळाने, दोघी बाही लावून झाल्यावरती. आता दुसऱ्या साईडने बाही लावायला घेते. आपण ते ऑलरेडी एक्स्ट्रा घेतलेलं होतं, ठीक आहे, ते एक्स्ट्रा आलेलं नाही आहे. ऑलरेडी आपण जे घेतलं होतं ना तेच आपल्याला कट करायचं आहे.
आणि छोट्या बाहीला काय होतं, मुंढा कंप्लीट करत करत थोडंसं एक्स्ट्रा घ्यावं लागतं, मोठ्या बाहीला तसं होत नाही. ठीक आहे, आता जे जर हे असं मिडल केला बाहीचा आणि हा इथे संपूर्ण जुळत असेल व्यवस्थित दोघं टोकं, म्हणजे आपलं blouse बरोबर येणार आहे. ठीक आहे, आता इथे बघा, जर तुम्हाला माग फोर टक्समध्ये जर तुम्हाला मागचा आणि पुढची उंची कमी जास्त होत असेल, ठीक आहे, आता हे एक्स्ट्रा आहे कारण आपण इथे अजून ग-, कमरपट्टी लावलेली नाही आहे, तर तुम्ही काय करायचं की फ्रंटला हा इथला जो डाच असतो फिटिंग साईडचा तो शेवटी घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे जेवढा एक्स्ट्रा असेल तेवढं तुम्ही, अ, डाचमध्ये टाकून द्यायचं. नेहमीप्रमाणे पायपिंगची पट्टी बनवून मी गळ्याला व्यवस्थित पायपिंग करून घेणार आहे. गळ्याच्या गोलाकारावर व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग लावताना तुम्हाला गळा ओढायचा नाही, पायपिंगची पट्टी तुम्हाला ओढायची आहे. इथे मी पायपिंगची पट्टी खाली ठेवली आहे आणि blouse वरच्या बाजूला ठेवलेला आहे. लक्षात ठेवा, ब्लाऊजचा गळा अजिबात ओढायचा नाही, पायपिंग मात्र तुम्ही थोडीशी ओढू शकतात. छान अशी पायपिंग आपली तयार आहे.
बॅक साईडला आपल्याला डाच घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. साडेचार ते पाच इंचाचा डाच आपण घेऊ शकतो. त्यानंतर कमरेची फिनिशिंग करण्यासाठी मी इथे कमरपट्टी तयार करून घेते आहे. सरळ कपड्याची ही केलेली आहे. आता मागचा पुढचा भाग व्यवस्थित एकमेकांना जोडला जातोय की नाही, कमी जास्त तर होत नाहीये, हे चेक केल्यानंतर मी कमरपट्टी लावून घेणार आहे. जेव्हा लहान बाही आहे असते आणि आपल्याला फायनल फिटिंग जेव्हा करायची असते तेव्हा ती कशी करायची ते आपण आज आता बघूया. तर इथे बघा, ही शोल्डरची शिलाई आहे. तर ही शोल्डरची शिलाई असं फोल्ड करायची, ठीक आहे. अशी फोल्ड केल्यानंतर ही बाही बघायची. तर ही बाही तुमची व्यवस्थित अशी टोकाला टोक जुळलं पाहिजे, मागे पुढे आलं नाही पाहिजे. त्यानंतर ही जी बाहीची बाही जोडल्याचं जे मार्जिन असतं ते वरच्या बाजूला गेलं पाहिजे दोघी साईडचं, ठीक आहे. आणि हे दोघी टोकं मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो एकमेकांना व्यवस्थित जोडला गेला पाहिजे. आणि मग इथे पाव इंच मार्जिन ठेवून एक शिलाई करायची, व्यवस्थित टोकं जुळवून घ्यायचे आणि एक शिलाई करायची. आता बघून घ्यायचं की किती मार्जिन एक्स्ट्रा आहे. आता आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं इथे मार्जिन. जर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ते बघू शकता, cutting मी दाखवलेलं आहे. तर इथे सात इंच दंडघेराचं माप आहे, ठीक आहे. आणि हे इथे दोन इंच मार्जिन ठेवलेलं होतं आपण. आता मुंढा जो आहे म्हणजे इथे आपलं बरोबर बसतंय, म्हणजे बघा म्हणजे बघा इथे सात इंच दंडघेराचं फिटिंग सव्वा सात पर्यंत घेऊया, कारण की हे कॉटनचं blouse आहे, थोडंसं ते आकसणार आणि छोटी बाही असल्यामुळे थोडंसं ते दाटतं, कचकच होतं, टोचतं अंगाला, त्यामुळे सव्वा सात मी इथे घेणार आहे. अशा पद्धतीने थोडे थोडे बदल तुम्हाला करावे लागतात. जर कॉटनचं blouse नसेल तर एक्स्ट्रा घ्यायची काही गरज नाही. आणि छोटी बाही आहे ही चार इंचाची, त्यामुळे मी हे पाव इंच वाढवून घेतलेलं आहे, सव्वा सात इंच आणि त्या मा बाहेर दोन इंच शिलाई मार्जिन, ठीक आहे. म्हणजे हे एवढं आहे, ठीक आहे. म्हणजे अशी जरी आपण शिलाई केली अशी तरी चालणार आहे.
ठीक आहे, आता एवढं झालंय. आता आपल्याला मुंढा घेर मोजायचा आहे. तर आपण इथे दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं होतं cutting ला. आता blouse असं व्यवस्थित ठेवायचं आणि इथे मुंढा घेर जो अठरा आहे तो मोजायचा किती येतोय, पावणे नऊ पर्यंत आला पाहिजे या इथे फिटिंगला, बरोबर अगदी बरोबर पावणे नऊ फिटिंगला येतोय, म्हणजे इथेच आपली फिटिंग येणार आहे आतल्या बाजूने. ठीक आहे, पुढच्या बाजूला सुद्धा मुंढा चेक करून घ्यायचा. सव्वा सात इंच बाही फिटिंग, त्या बाहेर दोन इंच शिलाई मार्जिन. आता मी सरळ बाजूने करते कारण की आपल्याला जर इथे काही उसवायचं असेल किंवा अशी एक्स्ट्राची अजून शिलाई मारायची असेल तर इथेच आपल्याला मारता येईल म्हणून. मुंढ्याचं माप घेताना नेहमी असं ठेवायचं आहे मुंढा, ठीक आहे, असं जसं आपण cutting करतो तसंच. तर इथे नऊ आलं पाहिजे, कारण आता मागे पावणे नऊ आणि पुढे नऊ असं का, तर मागचा डीप नेक आहे, अकरा अकरा इंचाचा मोठा गळा आहे, तर इथे हा गळा असा पसरतो त्यामुळे ते बसून जाईल. तर फ्रंटला नऊ आलं पाहिजे कारण मुंडा घेराचं टोटल माप आहे अठरा आणि ते कुठे आलं पाहिजे तर इथे आलं पाहिजे. दोन इंच आपण मार्जिन घेतलं होतं, अगदी बरोबर नऊ इंचाला इथे फिटिंग आपली येते आहे, म्हणजे दोन इंच जे आपण एक्स्ट्रा घेतलं होतं ते अगदी बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे इथे बघा इथे फिटिंग आहे सात सव्वा सात इंचाची आणि हे एक्स्ट्राचं मार्किंग आहे. म्हणजे मी काय करणार की इथून हे अशी शिलाई करून घेणार आहे आता आणि हा एवढा भाग कट करून घेणार, नाहीतर काय होईल एवढं दोन इंच मार्जिन आहे ना ते दंडघेराला टोचेल. त्या बाजूला तसंच करून घ्यायचं, म्हणून मी अजून पलटी केलं नव्हतं blouse. हे झाल्यानंतर आता आपल्याला blouse उलट करायचं आणि शेवटची जी फिटिंग नेहमी आपण करतो कमरेचं माप दंडघेर वगैरे ते सगळं करून घ्यायचं आहे. कमरेचं माप आहे चौतीस, मी संपूर्ण कंबर मोजून घेणार. ठीक आहे, इथे ही आयपट्टी आहे या बाजूला, तर इथपर्यंत आयपट्टी सोडून आपल्याला इथपर्यंत मार्क मोजून घ्यायचे. तर आता इथे आपलं कमरेचं माप किती आहे चौतीस. ठीक आहे, जसं मी बाहीला थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं कारण की कॉटनचं blouse आहे, धुतल्यानंतर थोडंसं आकसेल, त्यामुळे आता इथे बघा साडे एकोणचाळीस इथे माप आहे आणि आपल्याला कमरेचं माप आहे फिटिंगला चौतीस. तर एक दोन तीन चार पाच आणि हे अर्धा साडेपाच इंच इथे आलेलं आहे आपलं. तर साडेपाचच्या निम्मे करायचं अशा पद्धतीने.
ते आलेलं आहे पावणे तीन. पावणे तीनच्या अजून निम्मे करायचं, ते आलेलं आहे दीडला एक रेष कमी. तर एवढी आपल्याला कमरेला फिटिंग करायची आहे. तर मी चार भाग का केले साडेपाचचे, कारण की एक, दोन, तीन आणि चार, ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ते करून घ्यायचं असतं. तर दीडला एक रेष कमी फिटिंग करायची आहे, दीडला एक रेष कमी इथे मी मार्किंग केलेलं आहे. दीडला एक रेष कमी इथे मार्किंग केलेलं आहे. ठळक करते कारण भरपूर मार्किंग आहेत. त्यानंतर इथे आपल्याला करायचं आहे दंडघेराचं मार्किंग. दंडघेराचं माप आहे चौदा, चौदाच्या निम्मे सात. कॉटनचं blouse आहे म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा घेणार आहे. त्याचबरोबर बाही छोटी आहे म्हणून थोडंसं एक्स्ट्रा म्हणजे सव्वा सात हे इथे. त्यानंतर पुन्हा एकदा मुंडा घेराचं माप घ्यायचं आहे. पुढचा भाग आहे नऊ इंच आलं पाहिजे. आपली फिटिंग जिथे आपण मार्किंग केली होती, ठीक आहे, डायरेक्ट आपण हे कट केलं होतं blouse, तर जिथे आपण मार्किंग केली होती तिथेच आलेलं आहे. तर हे असं जोडून घ्यायचे आणि शिलाई करून घ्यायची आहे. जवळजवळ अशा तीन शिलाई करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंग, I hook पट्टी अगदी समोरासमोर आलेली आहे. फ्रंटचे दोन्ही टक्स समोरासमोर आलेले आहेत अगदी व्यवस्थित. योक सुद्धा बघा अगदी एकदम परफेक्ट सोबत आलेला आहे.
आणि साईडला सुद्धा आपलं व्यवस्थित फिटिंग इथे आलेलं आहे, बाहीचं सुद्धा. ठीक आहे, म्हणजे इथे जे खालीवर होतं ते झालेलं नाही आहे आणि बॅक साईडला सुद्धा व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे. अशा पद्धतीने आपलं संपूर्ण blouse तयार आहे. फायनल फिटिंगसुद्धा केलेली आहे. जर याचं तुम्ही cutting चा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघू शकतात आय बटनवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसेल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.